नमस्कार मित्रांनो, पवनहंस हेलिकॉप्टर नावाची एक हेलिकॉप्टर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणारी सरकारी कंपनी पवनहंस हेलिकॉप्टर माझ्या अकाउंट म्हणून होतं त्याला. मी क सुरुवातीच्या करिअरच्या काळामध्ये त्यांच्या जुहूच्या एरोड्रोमवर बऱ्याच वेळा गेलेलो आहे. तर या पवनहंस हेलिकॉप्टर जे आहे, पवनहंस हेलिकॉप्टर जे आपलं मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या अंतर्गत येते पवनहंस लिमिटेड. तर यांची हेलिकॉप्टर बेसिकली तो आपण जर पाहिलं, जे काही दुर्गम भाग आहेत, best views come from up above, तर त्याच्यामध्ये एअर सेवा देण्याचं काम हेलिकॉप्टर कंपनी करते. त्याच्यामध्ये जे त्यांचे त्याच्यामध्ये जे त्यांचे रूट्स जे आहेत ना, ते अतिशय ते अतिशय महत्त्वाचे आहेत असं म्हणता येईल किंवा ते अतिशय इंटरेस्टिंग असं म्हणता येईल. जे काही दुर्गम भाग आहेत, वैष्णोदेवी असेल किंवा अशा प्रकारे त्या सर्व ठिकाणी प्रवाशांना नेणे आणण्याची जी सुविधा आहे ती पवनहंस हेलिकॉप्टर्स प्रोव्हाइड करत असते. त्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे जर आपण राऊट्स पाहिले त्यांचे, तर त्याच्यामध्ये मेघालयामध्ये पण त्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांचे रूट्स उपलब्ध आहेत असं दिसून येतं. हे जे आहे अदमपूर, अगरतला, गुवाहाटी, आंध्रा, आग्रा. जेव्हा आपण बुकिंग ऑनलाईन क्लिक करतो तेव्हा त्यांचे डेस्टिनेशन जे आहे अल्मोरा, जोरहाट, तेजपूर या हे जे आहे तिथून अल्मोरा, देहरादून, दिब्रुगड, गुवाहाटी, इम्फाल, जिरीबाम, जोरहाट, तेमेंजकॉंग, जेमेंजलॉंग, तेजपूर या ठिकाणून त्यांची सर्व्हिसेस उपलब्ध आहेत. आणि डेस्टिनेशनमध्ये अल्मोरा टू डेहराडून अशी व्यवस्था आहे. देहरादूनमधून डेस्टिनेशनसाठी अल्मोरा, त्यानंतर दिब्रुगडपासून गुवाहाटी, जोरहाट, तेजपूर या ठिकाणी अशा हे जे आहे दमन दीव दमन ओ एन जी सी मुंबईच्या हायमध्ये पण ते खूप मोठं काम करतात. हे त्यांचे क्लायंट्स आहेत. या सगळ्या क्लायंट्सना ते सर्व्हिस प्रो प्रोव्हाइड करतात. म्हणजे या क्लायंटचे जे काही एम्प्लॉई आहेत व काम का कामगार आहेत त्या सर्वांना त्यांच्या लोकेशनपासून, ऑफिसपासून ते जे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट असेल किंवा ओ एन जी सीसारखा हाय गोवा मुंबई हाय असेल अशा ठिकाणी नेण्याचे कामं हे पवनहंस हेलिकॉप्टर करत असतं. त्या पवनहंस हेलिकॉप्टरमध्ये जी करिअरमध्ये अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे ती म्हणजे ग्रॅज्युएट इन इंजिनियर ट्रेनिंगसाठी उपलब्ध आहे. सिव्हिल, कम्प्युटर सायन्स आणि I T, electronic electronics and communication slash instrumentation, aeronautical, aerospace, mechanical आणि बाकीचे कॉन्ट्रॅक्च्युअल आहेत. हे जे पहिलेचे पहिलेचे चार अपॉर्च्युनिटी आहेत तेव्हा आपण ज्या अठरा तारखेला अठरा जूनला त्यांनी पोस्ट केलेली आहे वेकन्सी आणि एकवीस जुलैपर्यंत लास्ट डेट आहे ॲप्लिकेशनची. त्याच्यामध्ये जर आपण व्ह्यू आणि अप्लायमध्ये क्लिक केलं तर आपण या ठिकाणी या पेजवर येतो. या पेजवर त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे. एच ओ डी जे आहेत ह्युमन रिसोर्सच्या, त्यांची त्यांनी ही सगळ्या इन्फॉर्मेशनसाठी आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो गरज असेल तर, पण त्याची गरज पडणार नाही. सगळी माहिती ऑलरेडी त्यांनी दिलेली आहे. तरी पण त्यांनी जे नंबर, टेलिफोन नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे. तर पवनहंस हेलिकॉप्टरचे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. ही जी वेकन्सी आहे त्याच्यामध्ये एरोनॉटिकल अँड एरोस्पेस मेकॅनिकलसाठी दहा, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन slash इन्स्ट्रुमेंटेशनसाठी सहा, computer science and information technology दोन आणि सिव्हिलसाठी दोन, अशा या जवळजवळ वीस जागा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. ते गेटचा जो स्कोअर आहे दोन हजार पंचवीसचा, त्याच्यावर आधारितच तुमचा सिलेक्शन करण्यात येईल. त्यानंतर तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू होईल. ज्या मुलांचा दोन हजार पंचवीसचा गेटचा स्कोअर उपलब्ध आहे अशी लोक फक्त याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. तुमचा गेटचा स्कोअर जर दोन हजार चोवीस किंवा त्याच्या आधीच असेल तर तुम्ही पार्टिसिपेट करू शकणार नाही. एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी त्यांनी दिलेलं आहे B B Tech or equivalent. Mandatory जे आहे एरोनॉटिकल एरोस्पेस इंजिनिअरिंगसाठी मॅन्डेटरी पेपर जो आहे तो एई आहे. डिझायरेबल सेकंडरी पेपर जो एम ई चालेल किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी एम ई पेपर चालेल किंवा मॅन्डेटरी आहे किंवा डिझायरेबलमध्ये एई किंवा I N चालेल. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये मॅन्डेटरी ई ई आणि desirable I N or E C. Electronics and communication engineering mandatory paper जो आहे तो ई सी आहे आणि डिझायरेबल सेकंडरी पेपर हा ई किंवा I N चालेल. इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगमध्ये मॅन्डेटरी पेपर I N आहे आणि डिझायरेबल पेपर ई सी किंवा ई चालेल. कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीमध्ये मॅन्डेटरी पेपर सी एस आहे आणि डिझायरेबल पेपर ई सी किंवा डी ए चालू शकेल. मॅन्डेटरी सिव्हिल इंजिनिअरिंगचा पेपर हा सीई आहे आणि desirable secondary paper E S किंवा एई चालेल. अठ्ठावीस वर्षाचं मॅक्सिमम एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे. एज्युकेशन एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे. Obviously bachelor's degree in engineering of technology full time regular course only तुमचा असला पाहिजे. पर्सेंटेज मार्क जे पर्सेंटेज मार्क्स जे आहेत ते एलिजिबल एलिजिबिलिटीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. गेट गेट दोन हजार पंचवीसचा स्कोअर अतिशय महत्त्वाचा ठरेल. त्याच्यावर पुढची सगळी प्रोसेस जी आहे ती आपल्याला फॉलो करावी लागेल. बाकी सगळं तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. कन्सेशन रिलॅक्सेशन जे आहे ते गव्हर्नमेंट नॉर्मनुसार तुम्हाला देण्यात आलेलं आहे. रिझर्वेशन याचा लाभ घेण्यासाठी ज्या डिटेल्स तुम्हाला लागतील त्याच्या त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. Opening date of receipt of online application ही एकवीस तारीख एकवीस जून रोजी ऑनलाईन ॲप्लिकेशन्स ओपन होतील आणि एकवीस जुलै रोजी जुलै दोन हजार पंचवीस रोजी क्लोजिंग डेट असेल सबमिशनची, ऑनलाईन सबमिशनची. त्यानंतर जे प्रोसे प्रोसेस आहे, सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते वेटेज आहे, गेट दोन हजार पंचवीसचा प्रायमरी पेपरमधलं वेट मार्क जे आहे त्याला ऐंशी टक्के वेटेज दिलं जाईल आणि पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला वीस टक्के वेटेज दिलं जाईल दिलं जाईल. अशा रीतीने या ऐंशी आणि वीस जे टोटल होईल त्यानुसार तुमचं मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. जे ॲडिशनल क्वालिफिकेशन जे आहे वीस पर्सनल इंटरव्ह्यूचं, त्याच्यामध्ये जे मार्क्स जे ॲडिशनल वीस मार्कांचं आहे गेटच्या दोन हजार पंचवीसच्या वेटेज एटी व्यतिरिक्त, त्याच्यामध्ये दोन मार्क जे तुम्हाला ॲडिशनल डिझायरेबल सेकंडरी क्वालिफिकेशन दिले जातील चार मार्क्स हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग किंवा क्रिटिकल थिंकिंगसाठी असतील. चार मार्क्स हे कम्युनिकेशन स्किल आणि टीम प्लेअर या अप्रोचसाठी असतील. चार मार्क्स बाकीचे लिडरशिप स्किल जर तुम्ही कसे डिस्प्ले करता त्याचे त्याच्याबद्दल असतील आणि सहा मार्क्स जे आहेत ते परफॉर्मन्स आणि इंटरव्ह्यू आणि जनरल पर्सनॅलिटी याच्या असतील, टोटल वीस आणि ऐंशी मार्क जे आहेत ते गेटच्या दोन हजार पंचवीसच्या स्कोअरबद्दलचे. फायनलायझेशन ऑफ मेरिट लिस्ट होत करण्यात येईल. त्यानंतर तुमचा जर ट्रायल झाला तर काय कर कर केलं जाईल त्याचे पण डिटेल्स दिलेले आहेत. ट्रेनिंग जी तुमची आहे ते एका वर्षाची असेल आणि तुम्हाला त्याबद्दल थिओरॉटिकल आणि प्रॅक्टिकल इनपुट्स दिले जातील. स्टायपेंड तुमचा हा पन्नास हजार रुपये असेल, पर मंथ तुम्हाला दिला जाईल आणि ॲब्सॉर्प्शन तुमचं सक्सेसफुल कम्प्लिशन झाल्यानंतर एका वर्षाचं, त्यानंतर तुम्हाला पुढचे जे ॲब्सॉर्प्शन जे डिटेल्स दिलेले आहेत ते ई वन या पे स्केलमध्ये तुम्हाला घेण्यात येईल, ज्याची सॅलरी चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार दरम्यान असू शकते. तुम्हाला एक वीस दिवसाची लीव्ह दिली जाईल. इन्शुरन्स कव्हरेज तुम्हाला पाच लाखाचं self and spouse during ten training period training period दिलं जाईल. याच्यामध्ये सर्व्हिस बॉन्ड किंवा एफ डी आर आहे तीन लाखाचा. जर तुम्हाला जॉब सोडायचा असेल तर तुम्हाला तीन लाख रुपये कंप पवनहंसला परत द्यावे लागतील आणि तुम्हाला एक जो ट्रेनिंग आहे तो ट्रेनिंग नंतर तीन वर्ष काम करा तुम्हाला पवनहंस बरोबर करावं लागेल. त्याचा सर्व्हिस अग्रीमेंट बॉन्ड बॉन्ड तुम्हाला द्यावा लागेल. प्रोबेशन आणि कन्फर्मेशन एका वर्षाचं प्रोबेशन असेल आणि तुमच्या सक्सेस सक्सेसफुल आणि सॅटिस्फॅक्टरी कम्प्लिशन नंतर तुमचं कन्फर्मेशन केलं जाईल. त्यानंतर एका महिन्याची नोटीस तुम्हाला तुम्ही रिझाईन केलं तर द्यावे लागेल. प्लस तुम्हाला एक बॉन्ड जर तुम्ही ब्रेक करत असाल तर तीन लाखाचा बॉन्ड तुम्हाला तिकडे सबमिट करावा लागेल. प्लेस ऑफ पोस्टिंग ही पवनहंसच्या इंडियामधल्या कोणत्याही लोकेशनमध्ये केली जाईल. त्यानंतर मिसकंडक्ट किंवा जे काही असेल, तुम्ही गिल्टी काही चुकीच्या पद्धतीने तुम्हाला इंटरव्ह्यू दिला किंवा माहिती भरली नसेल किंवा तुमचा कंडक्ट चांगला नसेल तर तुमच्यावर ॲक्शन घेतली जाईल. अप्लाय कसं करायचं? करिअर सेक्शनमध्ये करिअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर तिकडे एकवीस तारीख म्हणजे तिकडे जाऊन तुम्हाला अप्लाय करावं लागेल. नॉन रिफंडेबल ॲप्लिकेशन फी जी दोनशे पंच्याण्णव रुपये तुम्हाला भरावी लागेल. दोनशे पंच्याण्णव रुपये प्लस एटी, त्याच्यामध्ये अठरा टक्के G S T already included आहे. दोनशे पंच्याण्णव रुपये एक्झाम ॲप्लिकेशन फी आहे. जनरल जनरल इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेले आहेत, त्या तुम्ही अवश्य वाचून घ्या. तर अशा प्रकारे ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे ती आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. जेव्हा आपण करिअर क्लिकवर कडे क्लिक करतो आणि तो तुम्ही सिव्हिल, कम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक किंवा एरोनॉटिकल किंवा सिव्हिल असाल तर इकडे अप्लाय अप्लाय क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल. अप्लाय कसं करायचं हे जर पाहायचं असेल आपल्याला, इकडे तुम्हाला जर न्यू रजिस्ट्रेशन तुमचं नसेल तर तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. जर तुमचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी असेल तर तुम्ही ईमेल I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करू शकता. रजिस्टर करण्यासाठी जेव्हा आपण रजिस्टर हिअरवर क्लिक करतो तेव्हा तो नाव, ईमेल I D, category, कोणत्या कॅटेगरीमध्ये आपण अप्लाय करतोय ती कॅटेगरी, पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड हे तुमचं अकाउंट क्रिएशन करण्यासाठी आहे. अकाउंट क्रिएशन केल्यानंतर मग तुम्हाला पुढचे ॲप्लिकेशन सबमिट करावं लागेल. तर अशा प्रकारे ही जी संधी पवनहंसने उपलब्ध करून दिलेली आहे, एक चांगली अशी इंटरेस्टिंग कंपनी आहे आणि त्यांचे जे काम करण्याचे जे त्यांचा जो अ, आवाका किंवा त्यांचा जो स्कोप आहे तो अतिशय इंटरेस्टिंग आहे. हेलिकॉप्टर इंडस्ट्री, हेलिकॉप्टर सर्व्हिसेस ते सर्वांना प्रोव्हाइड करतात. तर अशा इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही या, या संधीचा अवश्य लाभ घ्या. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ते यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपल्या सिनियर ज्युनियर सगळ्यांना सांगा, जेणेकरून या ज्या रोजगाराच्या संधी किंवा रोजगाराबद्दलचे जे अप्रोच वगैरे असतात त्याच्याबद्दलचे व्हिडिओ आपण जे अपलोड करत असतो त्याचा सर्वांना फायदा होईल. धन्यवाद.